सर, माझं नाव साराजीत पठाण आहे. मी भारती विद्यापीठ कन्या प्रशाला धनकवडी पुणे स्कूलमध्ये आहे आणि तुमचं हे क्लास मला खूपच आवडला आहे. जसा माझा तो मॅथ्स हा मित्रच झाला आहे. आणि जसं मला इंग्लिश हा सब्जेक्ट आवडायचा, असं वाटायचं की मॅथ्समध्ये मला गणितच येत नाही, म्हणून मला काय येत नाही, म्हणून हा माझा फेवरेट विषय नाहीये.
क्या बात है.
पण आता यायला लागले म्हणून मी आता खूप माझा फेवरेट झालाय तो विषय. आणि आता मी आउट ऑफच पाडणार आहे मॅथ्समध्ये तर. आणि जसं सकाळी उशीर व्हायचा ना उठायला, आता सुट्ट्या पण लागल्या म्हणून, पण तो हा तुमचा क्लास असायचा म्हणून मी स्वतःहून उठायचे. क्लास लिंक आली का, लिंक आली का, व्हॉट्सअप लगेच उघडायचे. Thank you sir, तुमचं खूप आवडलं मला हा class.
Thank you Sara, thank you Sara, very good. आणि आता तू कोणत्या स्टँडर्डमध्ये आहेस?
हां.
आता 6ला गेले मी.
क्या बात है. आणि तू इक्वेशन पण अटेंड करतेस?
हो.
क्या बात है Sara, well done, nice.
मी बोलू का? साराची आई बोलतेय. हां. मी पण स्वतः शिक्षक आहे. माझं पण MA झालंय. पण कसं असतं, की आपली मुलं आपलंच ऐकत नसतात सर. हां.
Okay.
पण तुमचं इतकं योग्य मार्गदर्शन, अनमोल मार्गदर्शन त्यांना मिळालंय, की खरोखर म्हणजे असं म्हणजे म्हणजे नाही का सरांचं, रवी सरांचं आत्ता लेसन आहे, आत्ता लेसन आहे. म्हणजे मुलं आतुरतेने अक्षरशः गणित आणि जादाची एक्स्ट्राची गणितं करायला लागलीत ह्या सुट्टीच्या कालावधीमध्ये. आणि मला असे खात्री पूर्णपणे की मुलं ही टॉप पण जातील आता.
क्या बात है.
माझी मुलगी तर, मी तर म्हणते आता 10वीला टॉप गणितामध्ये, मॅथ्समध्ये ती फर्स्टच असणार आहे बोर्डामध्ये.
क्या बात है.
इथेपर्यंत माझी गॅरंटी आहे माझी दोन्ही मुलींची, सबाची पण आणि साराची पण. कारण की एवढ्या त्या गणितामध्ये आता नाही मला आता करायचंच आहे. क्लास जरी संपले ना, मी सरांना करून वेगळं पर्सनली दाखवणार आहे सगळं करून. असं त्यांची पूर्णपणे मी सांगायच्या आधीच त्यांची त्यांना खात्री झालेली आहे. हा, सबाचं पण एवढं गणित आता एवढं वाढलंय ना, की कोणतंही गणित, कोणतंही मला म्हणजे 12वीचं गणित जरी मी तिला दिलं ना, तरी ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते खरोखर. इक्वेशन म्हणजे स्टेप बाय, म्हणजे त्यांचं चिन्हांचं इतकं चुकत होतं तिचं चिन्हांचा गुणाकार किंवा बेरीज वजाबाकी, या बेसिकली जे कन्सेप्ट आहेत आपल्या, त्याच त्यांच्या क्लिअर झाल्यात आता पूर्णपणे सगळ्या.
क्या बात है.
खूप छान तुम्ही मार्गदर्शन केलं, आवडलं मला.
Okay.
मी पाहत होते तुमचं कसं शिकवताय, तुमच्या अध्यापनाची पद्धत कशी आहे, पण खरोखर खूप छान.
Thank you, thank you madam, thank you.
साराची तर इच्छा अशी नाही का इंजिनियर, आता ते इंजिनियरच व्हायचंय तिला. हा, तिने सांगितलं नाही तुम्हाला.
Okay.
हा, मॅथ्स मध्ये तिला आता रुची एकदम आली आहे. डॉक्टर व्हायचं होतं, पण तिला आता इंजिनियर व्हायचंय.
<laughs> म्हणजे ह्या समर व्हेकेशन मध्ये विचार बदलला.
<laughs> <laughs> हो ना. आणि सर कसं आहे माहिती का, एकदा का मुलांना गणिताची रुची लागली की आयुष्याचं गणित जे आहे, आपल्या आयुष्याचं गणित ते सोडवण्याचं मुलांना खूप सोयीस्कर होतं.
जी. येस, खरं आहे तुमचं, खरं आहे.
त्या पद्धतीने तुम्ही योग्य मार्गदर्शन केलंय, त्याबद्दल धन्यवाद. <chuckles>